देशातील शैक्षणिक संस्थांबाबतच्या नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्कनं जारी केलेल्या मानांकनांमध्ये I I T मद्रासनं देशातल्या सर्वोत्तम उच्च शिक्षण संस्थेचा मान पटकावलाय. तर पंतप्रधान मोदी यांच्या मंत्रिमंडळानं प्रधानमंत्री आवास योजनेची व्याप्ती वाढवली आहे. यासोबतच हिंडनबर्ग प्रकरणावरनं सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांशी भिडले आहेत. तसंच दिल्ली हायकोर्टानं पूजा खेडकरला मोठा दिलासा दिलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तेरा ऑगस्ट, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे देशातल्या शैक्षणिक संस्थांसंबंधीची. नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्कनं जारी केलेल्या दोन हजार चोवीस सालच्या मानांकनांच्या नवव्या आवृत्तीत I I T मद्रासनं देशातल्या सर्वोत्तम उच्च शिक्षण संस्थेचा मान पटकावलाय. तर या यादीमध्ये I I T Mumbai तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे पुण्याच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं सर्वोत्तम राज्य विद्यापीठांमध्ये तिसरं स्थान पटकावलंय. तर यंदाच्या टॉपच्या लॉ कॉलेजेस संस्थांमध्ये पुण्याच्या सिम्बायोसिस लॉ स्कूलनं पाचवं स्थान मिळवलंय. तर I I T मुंबईनं इनोव्हेशनच्या श्रेणीत अव्वल स्थान पटकावलंय. देशातील अव्वल विद्यापीठं, महाविद्यालयं, अभियांत्रिकी, व्यवस्थापन आणि फार्मसी क्षेत्रातील उच्च शिक्षण संस्थांचं मानांकन करण्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं दोन हजार पंधरापासनं नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क पद्धत स्वीकारली आहे. देशातल्या अठ्ठावन्न हजार उच्च शैक्षणिक संस्थांपैकी यंदा सहा हजार पाचशे सतरा शैक्षणिक स्थानांनी मानांकनाच्या या स्पर्धेत भाग घेतला होता. विविध श्रेण्यांसाठी दहा हजार आठशे पंचेचाळीस अर्ज करण्यात आले होते. या एन I R एफच्या नवव्या आवृत्तीत राज्य विद्यापीठं, खुले विद्यापीठं, कौशल्य विद्यापीठं अशा तीन नव्या श्रेण्यांची भर घालण्यात आलेली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे केंद्रीय सरकारच्या योजनेची. पंतप्रधान मोदी यांच्या मंत्रिमंडळानं प्रधानमंत्री आवास योजना दोन पूर्णांक शून्यला मंजुरी दिली आहे. या अंतर्गत शहरी भागात पाच वर्षांमध्ये कमी किमतीत घरं बांधणे, खरेदी करणे यासाठी आर्थिक सहाय्य केलं जाणार आहे. विशेष म्हणजे तब्बल एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. या योजनेचा उद्देश शहरी भागातल्या प्रत्येक पात्र व्यक्तीला पक्कं घर देणं असा आहे. या योजनेअंतर्गत मैदानी भागात एक पूर्णांक दोन लाख रुपये आणि ईशान्येकडील राज्य हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीर आणि लडाख या डोंगराळ राज्यांमध्ये एक पूर्णांक तीन लाख रुपयांची मदत दिली जाते. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं शहरी भागात राहणाऱ्या कमी उत्पन्न आणि मध्यमवर्गीय कुटुंबांच्या फायद्यासाठी एकूण दहा दशलक्ष निवासी युनिट्सच्या बांधकामाची सुरुवात केली आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पामध्ये दहा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक असून ज्यामध्ये दोन पूर्णांक तीन लाख कोटी रुपयांच्या सरकारी अनुदानाचा समावेश आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राजकारणासंबंधीची. अमेरिकी शॉर्ट सेलिंग कंपनी हिंडनबर्ग रिसर्चनं थेट सेबीच्या प्रमुखांवरच आरोपांचा बॉम्ब गोळा टाकला. त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकात आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झडू लागल्या आहेत. काँग्रेसकडनं आर्थिक अराजकता आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप भाजपकडनं करण्यात येतोय. तर काँग्रेस मात्र सेबीच्या प्रमुख माधवी पुरी बुच यांच्या राजीनाम्यावर ठाम आहे. दुसरीकडे हिंडनबर्गच्या आरोपांचा भारतीय शेअर मार्केटवर फारसा परिणाम झालेला नाहीये. दरम्यान हिंडनबर्ग कंपनी भारत विरोधी अजेंडा चालवते आणि देशात आर्थिक अराजकता आणण्याच्या त्यांच्या प्रयत्नात काँग्रेस पक्ष, त्यांचे सहकारी आणि टूलकिट गँग सामील असल्याचा आरोप भाजपचे वरिष्ठ नेते रविशंकर प्रसाद यांनी केलाय. तर सेबीनं या संदर्भात म्हटलंय की केंद्र सरकारकडे आता सांगण्यासारखं काहीही नाही, असं आर्थिक घडामोडी विषयक खात्याचे सचिव अजय सेठ म्हणाले आहेत. सेबी संस्थेच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच आणि अदानी उद्योग समूहाच्या दरम्यान हितसंबंध असल्याचा दावा हिंडनबर्गकडनं करण्यात आला होता. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पूजा खेडकर प्रकरणाची. भारतीय प्रशासकीय सेवेतल्या वादग्रस्त प्रशिक्षणार्थी पूजा खेडकरला मोठा दिलासा मिळालाय. तिच्या अटकेला दिल्ली उच्च न्यायालयानं एकवीस ऑगस्टपर्यंत स्थगिती दिली आहे. पूजा खेडकरला अटकपूर्व जामीन नाकारताना तिच्यावरल्या आरोपांमध्येच गुरफटलेल्या पटियाला हाऊस न्यायालयाला तिच्या याचिकेवर योग्य विचार करता आला नाही, तसंच कनिष्ठ न्यायालयानं गुन्हा झाल्याचं मानलं पण जामीन का देऊ शकत नाही यावर चर्चा केली नाही. पूजा खेडकर प्रकरण हे व्यापक कारस्थान नसून प्रथमदृष्ट्या त्यात एकट्या पूजा खेडकरचा सहभाग दिसतोय, त्यामुळे खेडकर यांना लगेचच अटक करण्याची गरज वाटत नाही अशी निरीक्षणं दिल्ली उच्च न्यायालयानं यावेळी नोंदवली आहेत. स्वतःच्या वयासंबंधी तसंच आईवडिलांविषयी खोटी माहिती देणं, ओळख बदलून निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त प्रयत्नांमध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे पूजा खेडकरवर आरोप आहेत. तिची उमेदवारी रद्द करण्यात येत असल्याचं केंद्रीय लोकसेवा आयोगानं जाहीर केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे केंद्रीय सरकारनं दिलेल्या निर्देशांची. मोठे अपघात आणि नैसर्गिक आपत्तींच्या वार्तांकनाचं प्रसारण करताना त्या फोटोवर तारीख आणि वेळ म्हणजेच टाइम स्टॅम्प यांचा उल्लेख करावा असं सरकारकडनं खासगी टीव्ही चॅनल्सला सांगण्यात आलेलं आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडनं याबाबतच्या गाईडलाईन्स जारी करण्यात आलेल्या आहेत. काही वृत्तवाहिन्या नैसर्गिक आपत्तींच्या तसंच मोठ्या अपघाताशी संबंधित बातम्या दाखवताना खूप दिवस जुने फुटेज दाखवत असल्याचं आढळून आलं. अशा स्थितीत प्रत्येक घटनास्थळी तशीच स्थिती ही फार काळ कायम राहत नसते, त्यामुळे जुने फोटो आणि व्हिडिओ पाहून लोकांमध्ये विनाकारण संभ्रम निर्माण केला जातोय. हा संभ्रम टाळला जावा तसंच लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊ नये या अनुषंगानं हे निर्देश देण्यात आले आहेत.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. लवकरच सुरू होत असलेल्या दुलीप करंडक क्रिकेट स्पर्धेत जसप्रीत बुमराह आणि अश्विन यांना विश्रांती दिली जाऊ शकते. तसंच रोहित विराटसाठी देखील पहिल्या सामन्यात खेळणं अनिवार्य करण्यात आलेलं नाहीये. ही स्पर्धा कधी आणि कुठे खेळली जाणार आहे आणि ती का महत्वाची आहे याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
सप्टेंबरच्या सुरुवातीलाच भारतातील देशांतर्गत क्रिकेटच्या हंगामाला सुरुवात होतीये. दुलीप ट्रॉफी स्पर्धा पाच सप्टेंबरपासून खेळली जाणार आहे. पण या स्पर्धेच्या पहिल्या सामन्याच्या ठिकाणात बदल झालाय. हा सामना आता अनंतपूरऐवजी बंगळुरूला होणार आहे. दरम्यान या स्पर्धेत अनेक आंतरराष्ट्रीय स्टार खेळणार असल्याचं म्हटलं जात आहे. कर्णधार रोहित शर्मा आणि विराट कोहली यांना खेळणं जरी बंधनकारक नसलं तरी खेळायचं की नाही हा निर्णय त्यांच्यावर सोपवण्यात आलाय. त्यामुळे कदाचित हे दोघंही ह्या स्पर्धेत खेळताना दिसू शकतात. मात्र जसप्रीत बुमरा आणि अश्विन यांना विश्रांती दिली जाण्याची जास्त शक्यता आहे. पुढचं व्यस्त वेळापत्रक असून अनेक कसोटी सामने होणार, त्याचा विचार करता बुमराला विश्रांती दिली जाणार आहे. याशिवाय ही स्पर्धा ऋषभ पंत, के एल राहुल, शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, सरफराज खान, सूर्यकुमार यादव यांसारख्या खेळाडूंसाठीही महत्त्वाची असणार आहे. याशिवाय श्रेयस अय्यरही कशी कामगिरी करतो याकडेही अनेकांचं लक्ष असेल. तर सप्टेंबरमध्ये मायदेशात जी बांगलादेशविरुद्ध कसोटी मालिका होणार आहे त्याआधी होणारी होणाऱ्या दुलीप ट्रॉफीतील सामने हे सराव म्हणून महत्त्वाचे ठरणार आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून जवळपास सर्वच खेळाडू वन डे आणि टी ट्वेंटी क्रिकेट खेळत आहेत. त्यामुळं कसोटी सामन्यांसाठी दुलीप ट्रॉफी उपयुक्त ठरू शकते. दुलीप ट्रॉफी स्पर्धा पाच ते बावीस सप्टेंबर म दरम्यान होणार आहे आणि त्यामध्ये चार संघ खेळताना दिसणार आहेत. जसं Bharat A, B, C, D असे चार संघ असणार आहेत आणि या स्पर्धेतील प्रत्येक सामना हा चार दिवसांचा असणार आहे. त्यामुळे आता या स्पर्धेत कोण कोण खेळतं आणि कोण नाही खेळणार हे पाहावं लागेल.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूडचं प्रसिद्ध जोडपं अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय बच्चन हे अनेक दिवसांपासून चर्चेत आहेत. या जोडप्याबद्दल सोशल मीडियावर या जोडप्याच्या घटस्फोटाबाबत अफवा पसरतायत. दरम्यान आता या सगळ्या अफवांबाबत अभिषेकनं एका मुलाखतीत भाष्य केलंय. त्यानं त्याची एंगेजमेंट रिंग दाखवत घटस्फोटाच्या अफवांचं खंडन केलंय. तसंच तो म्हणालाय की त्याबद्दल सांगायला आता माझ्याकडे काहीही नाहीये. तुम्ही सगळ्यांनीच या सगळ्या गोष्टी खूप वाढवून सांगितल्या आहेत. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. मला माहिती आहे की तुम्ही असं का करताय. तुम्हाला कधीतरी कथा रचायच्या असतात, काहीतरी कहाणी सांगायची असते. हे ठीक आहे की आम्ही सेलिब्रिटी आहोत, आम्हाला हे सगळं स्वीकार केलंच पाहिजे, पण म्हणून इतकंही अति करायचं नसतं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.